पोलिसांमध्ये एक महिला जी आहे ते आपल्याला वारंवार त्रास देते अशा प्रकारची ही तक्रार होती काय नेमका त्रास आपल्याला होत होता आणि आपण काय तक्रार देखील नाही त्रास द्यायचा विषय नव्हता फक्त ती मला फो व्हिडिओ व्हॉट्सअप कॉल करायचे फोटो पाठवायचे तर मी एकदा मग ब्लॉक केला आणि एकदा दुसऱ्या नंबरने परत पाठवायचे व्हिडिओ कॉल करायचे परत मी ब्लॉक केला असं वारंवार एक दोन तुला घडला त्यानंतर मी समोरच्या व्यक्तीला सांगितलं बाबा मी पोलीस कंप्लेंट करतोय तुम्ही असं काय पाठवू नका त्यानुसार ऐकल्यानंतर मी लाईनला जो असं मी आ, मी राहतो इरानंद मिडोसमध्ये मला चित्रसूर प्रोडक्शन मी काल कंप्लीट केली आणि आमचे डी एस पी साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि रित्सर मी कंप्लीट केली एवढेच विषय आणि पोलिसांमध्ये पूर्ण विश्वास आहे रिसर कंप्लीट दाखल झाल्यानंतर रितसर ते तपास करतील आरोपी पकडल्या गेल्यानंतर त्यांच्या ते स्टेटमेंटमधून त्याच्यामागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्यामागे कोण असेल तर आपलं स्पष्ट होईल आता निवडणुका जवळ आलेत कुठेतरी बदनामीचं प्रकरण होते आणि म्हणून त्या कारणाने आपण हा तपास योग्य रीतीने चालू आहे आणि त्याचा तुम्हाला सगळ्यांना निष्पन्न होईल आणि ट्राय वगैरे असा हा प्रकार नाही आहे मी त्या व्यक्तीला कधी पाहिलं नाही किंवा तिने मला पाहिलेलं नाही मी कधी व्हिडिओ कॉल उत्सव फक्त फोटो वगैरे असतील फोटो वगैरे पाठवणे वगैरे हा प्रकार होता एस एम एस करण्या प्रकार होता आणि मग मला मदत पाहिजे पैसे वगैरे पाहिजे मी सरळ कंप्लेंट दिली एवढाच विषय बोलणं सर किती त्रास जाणवतो कारण की सर तुम्ही तर पॉलिटिकल लोक आहात सर्वसामान्य लोकांना अशा प्रकारचा किती त्रास जाणवतो मला बाकीच्यांचं माहीत नाही मला जे झालं जे जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न लावता हो वे हो हो मला गणपतीच्या उत्सवमध्ये आता वेळ नव्हता नवरात्री उत्सव चालू होते आणि असं मला वेळ भेटला तसंच मी सरळ मी पोल्युशनला कंप्लीट करून सर कंप्लीट केली आणि गावी पण माझ्या पोल्युशनला सूचना केल्या सगळ्या ते मागील दोन term पासून घट्ट प्रवास आपला राहिलेला आहे आणि आमदार झाल्यानंतर नंतर आमदाराची प्रतिमा मलीन करण्याचा हा कोणाचा डाव असू शकतो हे होऊ शकेल राज मी सांगितलं ना की जेव्हा तुम्हाला आता कंप्लेंट केल्यानंतर रिसर जे कोण आहे आरोपी त्यांच्या मागे अटक होईल त्यांच्या त्यांच्या तपासून निष्पन्न होईल मला माझ्या मागे कोण लागले कारण ते मी कसं काय बोलू शकत नाही ना तपास चालू आहे पोलिसवरती पूर्ण विश्वास आहे आणि ते गांभीर्याने घेऊन तपास करून त्यांच्यामध्ये निष्पन्न होईल दोन तीन दिवसात सर्वच क्लिअर होईल त्यानंतर आपल्याला कळेल का आपल्या मागे काय बाबा काय आणि आता काय राजकारण म्हणजे म्हटलं तर राजकारणात या गोष्टी कोणी नाही कोणी विरोधक असे करत असतात आता सगळ्या निवडणुका आलेत आम्ही निवडणुकीच्या ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल किंवा पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आम्ही खांबीर्य नाही आम्ही त्याच्याकडे लक्ष आहे आम्हाला अशा फालतू गोष्टी लक्षात नाही आहे खरं हे वारंवार घडीघडी प्रत्येक वेळा मोबाईल चेंज करून करून असे पाठवत होते मला नाही जो होता मी त्यांना वॉर्निंग पण दिली की मला पोलीस कंप्लेंट केलं लागेल सर्व बंद करा नवीन नवीन नंबर दिल्यामुळे मला माझं राहायला झालं मी काल रिसर पोलीस कंप्लीट केली आणि पोलीस वरती पूर्ण विश्वास आहे योग्य तपास सुरू आहे आणि तिने सांगितलं की आम्ही त्या आरोपीला अटक करू सर पैशाची मागणी केली होती मला